नाकाभाऊनी.
काय श- आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा सात लोकांची त्यांच्याकडे आता नाहीये. ते दूध डेअरीचे चेअरमन आहे, त्याच्याकडे एक त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकी आमदारकी आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांची, त्याच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना सेवा देतील का? केंद्रात नेते सेवा देतील का? राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं
लोकसभेची जागाच बदलावं लागेल.
अशा पद्धतीने वाद जर झाले तर चारशेचा आकडा पार कसे करणार आहेत तुम्ही?
इतका दबाव टाकला भाजपने शिवसेनेवरती.
इथे दबावाचा प्रश्न नाहीये. सर्वे झालेले आहेत, जनमत जाणून घेतलेलं आहे, तीन तीन चार चार पाच पाच सर्वे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त आढळलं असेल आणि म्हणून ही जागा बदलवली गेली.
मग शुअर आहेत का तुम्ही नवीन उमेदवार निवडून येईल?
आता आता शंभर टक्के नवीन उमेदवार आमचा निवडूनच येईल, त्याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका घेण्याचं कारण नाही.
बरं.
आम्हाला शंभर टक्के खात्री आहे नवीन दिलेले उमेदवार या ठिकाणी निवडून येतील.
बंडखोरी थांबणार का मग?
अशा पद्धतीने बंडखोरी होत आहेत ठिकठिकाणी,
निश्चित मी मी तेच सांगतोय की यासाठीच आम्ही आलेलो आहोत. आणि मला वाटतं थोडा राग थोडे दिवस सगळ्यांचा असतो, सगळेजण मतदारसंघामध्ये प्रयत्न करत असतात, कष्ट घेत असतात आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं मला ही जागा मिळाली पाहिजे.
मात्र आता
आता नाही मिळाली याचा अर्थ बंडखोरी होईल असं नाही आहे. निश्चित चर्चेनंतर आमचे नेते देवेंद्रजी आहेत,
या नाराजांचा फटका बसेल असं वाटतं?
थोडे
बावनकुळे साहेब आहेत, हेही त्यांच्याशी चर्चा करतील आमच्या नंतर आणि मला वाटतं हा प्रश्न सुटेल.
साहेब, थोडे दिवस राहिले नाही, थोडे तास राहिले आता थोडे तास
नाराजांचा या नाराजांचा फटका बसेल असं वाटतं?
बरं.
राहिले, त्या थोड्या तासामध्ये तुम्ही
या सगळ्या या सगळ्या गोष्टी काही आधी होत नाही, या सगळ्या गोष्टी शेवटीच होत असतात आणि विशेष करून आज तर सेकंड लास्ट डे, शेवटच्या दिवशीच होत असतात आणि
केंद्रीय नेतृत्व
शेव- शेवटचा शेवटचा
त्या होतील.
म्हणून नाथाभाऊने
हिंगोली
प्रश्न
तुम्हाला श्रेय दिलाय का?
लोकसभेमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे तिन्ही उमेदवार.
केंद्रीय नेतृत्वास पाठीमागा प्रवेश होणार म्हणून भाजपच्या नेत्यांना श्रेय दिलाय का नाथाभाऊनी?
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा सात लोकांची त्यांच्याकडे आता नाहीये. ते दूध डेअरीचे चेअरमन आहे, त्याच्याकडे एक त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकी आमदारकी आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांची, त्याच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना सेवा देतील का? केंद्रात नेते सेवा देतील का? राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं जर दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत मला कळत नाहीये.
सर सर सर
पुन्हा घेणार का विजलेल्या दिव्याला?
आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहित नाही.
तुम्हाला सर तुम्हाला चारशेचा आकडा पार करायचा अशा
हो.
बरं, योगेश आंबार.
पद्धतीनं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.